मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा पोह्याची तयारी केलेली आहे आणि आज सरप्राईज आहे, आम्ही बाहेर चाललोय. तुम्हाला तिकडे गेल्यावर जाऊया कुठे चाललोय आम्ही, आहे का नाही का? नाश्ता बनवून घेते पटापट.
हम्म.
चिवला चटणी बनवायला लावते बघा, चटणी खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची पोह्यावर सर्वांना आवडते. उरक की बाळा आता, चला उरका पटापटा.
हो, माझी तर आंघोळ बी झाली, तुझे कपडे धुतीये.
दीदी राहिली अजून तिथं. बघा आता नाश्ता करायला बोलावते, नाश्ता बनवलाय तर नाश्ता करायला बी येत नाही ती. सारखा आवाज द्यायला लागतं, बारक्या पोराच्या वरचं आहे आमचं तर, सारखा आवाज द्यायचं. चला या नाश्ता कराय. बाळा मोठी काय करते? झालं का तिचं? चला तर बघा पोहे आणि चटणी बनवली सगळ्यांसाठी. घेतलं सगळं? बाळा कुठे दीदी?
हा, घेतलं.
आम्ही आता सर्व बघा टाळा लावतो. चला हो पुढे चला.
हो.
नी आता निघालो आम्ही सगळी, तरी बी आम्हाला एक वाजलेच निघता निघता. त्यावेळेस तवर जेवण बिवण सगळं झालं असतं. पाऊस हाय रिमझिम आहे, लय नाही आज. खड्डे बघा कसे आहेत आमच्या इथे, भीती वाटते जाताना.
गणपतीच्या टायमाला पण
कशी गाडी माणसं आणत असतील ना बघा. तर बघा पाऊस चालू झाला आहे. राम मंदिर आमच्या इथं, महादेव आहे, राम लक्ष्मणचं बी आहे. हे बघा पाया हे बाई ती बघा छत्री पाऱ्याला लावून गेली.
कोण?
आहे आहे झाकून ठेवलं, झाकून झाकून ठेवलंय.
मराठी कुंकू एवढं भारी आहे ना, लाल भडक लागत. लय दिवस झालं कुठं गेलो नको, बरं वाटते फिरायला. एक दिवस नाक बघ कुंकू लागलं.
तिथं ग्रीनरी
मग मला तर लय बी आवडते, मी कुठंच जाते. होय.
पण चांगलं दिसतंय ना?
हम्म. तर बघा आता आपण पोचलो या इकडे. पप्पा कुठे गेले? तर इथनं घे काय काय लागतंय घ्यायचं घ्यायचं. त्यांच्या इकडे आलेलो आहे. तर बघा आम्ही दिव्याला आलेलो आहे देवाचं बघायसाठी. सर्व पोरीला बी आणलंय आणि वाईट समोसा खाल्ला, कारण की नाही आम्ही खूप उशिरानं येणार आहे त्यामुळे. परत सांडली
ना.
तुझं तो पुस चल. आता आतमध्ये जाऊन बसतो आम्ही. काय शूट लय करणार नाही, कारण की करतात नाही करतात त्यांच्या तिथं, म्हणून पोरीला घेऊन बसते आत, हे बसलेली बाहेर. इकडे तिकडे भटकण्यापेक्षा आतमध्ये बसलेलं बरं. चला लवकर. तर बघा आम्ही बसलो तिघे नंबर लागला. बघा झालं आमचं काम, आता आम्ही निघालो घरी. व्हिडिओ तर नाही बनवला त्यांच्या संग, पण फोटो काढला त्यांच्यासोबत, नंतर टाकेल. आता चला जाऊया. खाल्लं नाही काय दिवसभर, कसं तरी व्हायला लागलेलं. खाऊन घेऊ जरा, चाय बी पिऊया आपण सर्वांनी. आता ही मोमोज घेते, लय भूक लागली आम्हाला, काय खाल्लं नव्हतं, समोसाच खाल्लेला होता मी. तर तिला म्हणलं मोमोज आणि एक कॅडबरी घेते ती.
त्यांच्या मित्राच्या घरी चाललो त्यामुळे.
असं नाही बोलायचं बाळा.
आता आम्ही त्यांच्या घरी चालले ते म्हणते मध्ये काहीतरी खायला.
हा अंकल
हा, काकांच्या घरी चाललो.
चला आण लवकर लवकर आण, भूक लागली, लवकर आण, जोरानं भूक लागली. <laughs> तर बघा मोमोज आले आहे, आता आम्ही चालू करणार आहे.
आहो.
तर बघा आज आम्ही आहे ना ह्यांच्या मित्राच्या घरी आलेलो आहे. अगं हे भाऊ, त्यांची मिसेस, हा ही परी आहे त्यांची, आमच्या परीगत. <laughs> ती लाजती, आम्ही आल्यापासून लाजतीये सारखी. तर आता आम्ही इथनं निघतोय आता, चला.
Thank you. दबाळा घेतो. तर बघा आता आम्ही निघालोय तिथनं, आता घरी चाललोय. मग तिथं तिकडे गेलो ना मग बाहेर जेवणार वगैरे. लय कंटाळलो बसून बसून, सवय नाही बसायची एवढे, कारण की खूप माणसं होती तिकडं, लय गर्दी होती बाबा.
किती वाजता बसलो आम्ही?
म्हणून आ- बघूया आता आपल्याला त्यांनी सांगितले गुण देत, म्हणजे आपल्याला किती गुण येतो, परत येणार मग गुण जर आला व्यवस्थित तर, कारण की विश्वास ठेवूनच आलोय आम्ही त्यांच्याकडे, त्यांच्या
दोन वाजता बसलो.
तिथे कुठे थांबवताय तो?
म्हणून. काय आलं हो पप्पा?
आंबा खायचे का?
हा पण ती गाडी का बंद पडते ते बघा ना जरासा सारखी.
तुला आलाय.
का लाईन मारत होती त्या गाडीवरती?
कोण?
ही त्यांची बायको आहे.
तुला शॉपिंग करायची आहे ना, तुला शॉपिंग करा.
<laughs> तर आज आम्ही हॉटेलमध्ये जेवायला आलो, उशीर झालाय आम्हाला. हो. दीदी तुम्हाला घ्या तशी
हेच मला लागत होतं.
या सर्वांनी जेवायला.
दही कोणी दिलं?
Thums Up.
बघा यांचं खाऊन झाले तरी पण उठ वाटाना. अजून पाहिजे काय?
तेच बी नाही.
दे ना एक गोड दे की तिला.
एक
ती पिली.
नाही, दोन गोड. घरी आलो आम्ही आता जेवण वगैरे बाहेरनंच, कंटाळलोय खूप. तर बघा आता जातो वरती, बिछाना वगैरे टाकतो. तर बघा आता मस्तपैकी झोपायची तयारी केली आम्ही, हातरून दिदीनं टाकलं या मस्तपैकी. तर सर्वांना व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गुड नाईट सर्वांना.
नाही.